मी व्हायरल झाली आहे, मी व्हायरल झाली आहे, मी व्हायरल झाली आहे, मी व्हायरल झाली आहे, मी व्हायरल झाली आहे आणि मी व्हायरल झाली आहे. माझे व्हिडिओ सगळ्यांना आवडले. माझी पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझे व्हिडिओ आवडले. खूप आनंद झाला. मी या आनंदात नाचते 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 नाचते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला याच्यासारखं सुख म्हणजे काय? तर आमच्या घरातल्या नाही. माझा नवरा काय म्हणतो तुम्हाला सांगू का? माझा नवरा म्हणतो तुला काहीच येत नाही, फक्त चपाती आणि भाजी आणि धुणं भांडे ह्याच्याशिवाय तुला काहीही येत नाही. रोज रोज रडगाणं असतं. म्हणजे काहीतरी करून दाखव, काहीतरी. मला काय करून दाखवू? रोज भाजी बनवते, रोज हे बनवते, रोज ते बनवते, अजून काय बनवायचं? नाही म्हणे त्याच्यापेक्षा वेगळं. मला म्हणत होते तू इलेक्शनला थांब, मला म्हणत होते इलेक्शनला थांब, पण मला हार आवडत नाही. हार जाऊ द्या हो, पण मला कोणीच ओळखत नाही ना, म्हणून मी इलेक्शनला नाही थांबले. मला म्हणतो तू इलेक्शनला थांब, मग बघ कळल तुझी व्हॅल्यू किती आहे. माझी व्हॅल्यू किती आहे ह्यांना कशाला दाखवू? म्हणून मी आपलं म्हणलं मला काही जमत नाही भाषण बिषण करायला, मला काही जमत नाही, मी काही इलेक्शनला थांबत नाही. म्हणून मी काय केलं, गपचूप ह्यांना नाही सांगितलं. यूट्यूब ओपन केलं, यूट्यूब ओपन केलं आणि यूट्यूबवरती जे काय मला नाटकं करता येतात, जे काय मला आ उ ई आ ई करता येतं ते मी तुम्हाला दाखवत असते. आणि त्यातून तुम्ही मला लाईक, सबस्क्राईब, शेअर सगळं सगळं करता आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघता ना, याच्या बायको माझा नवरा म्हणला जर का तू पुढच्या 5 वर्षात इलेक्शनला जर का थांबली नाहीस तर मी तुझ्या संग सोड चिठ्ठी घेणार. मी म्हणलं काय म्हणले, पुन्हा एकदा बोलला. मला म्हणले मी तुझ्या संग सोड चिठ्ठी, ते काय असतं? घसटपोट. मी म्हटलं आता तुम्ही ऐका, कानाचं पडदा उघडा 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 उघडायला का? जर मी पुढच्या 5 वर्षात जर इलेक्शनला थांबून निवडून आले तर मी तुमच्या संग घसटपोट घेणार, घसटपोट. लिहून घ्या, लिहून, कानामध्ये पडदा आहे ना, त्या पडद्यावर लिहून ठेवा. चला आउट. असं मी नवऱ्याला म्हटलं. अशी डेअरिंग दाखवली. <laughs> डेअरिंग पाहिजे, तोच काय बोलणार सारखं सारखं. आम्ही केले लव्ह मॅरेज, त्याच्यामुळे मी आहो जावं वगैरे हा प्रकार ठेवला नाही. काय रे आय रे वाय एवढंच.